Hey guys, good morning. नितीनची ni3 daily vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जस्ट उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात पहिले वॉर्म वॉटर, कोमट पाणी, कोमट पाणी आता मी घेते. त्यानंतर नाश्ता बनवायचा आहे. नाश्ता बनवून झाला की नंतर मग मी तुम्हाला भेटते. आणि नाश्त्यामध्ये आज काय आहे आहोंना विचारूया, त्यांना काय खायचं आहे आणि मग भेटते थोड्या वेळानंतर. तर आहोंची फरमाईश आलेली आहे आणि बघा आहोंनी काय फरमाईश केली आहे ती. हे बघा, साबुदाण्याची खिचडी. माझ्याकडे साबुदाणा भिजवलेला होताच, म्हटलं चला पटापट आहोंची फरमाईश पूर्ण करूया. आता बनवते मी साबुदाण्याची खिचडी. आहोंनी सांगितल्याप्रमाणे साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. तर बघूया आहोंची रिॲक्शन काय होते, साबुदाणा कसा झाला आहे बघूया थोड्या वेळात.
सॉरी गाईज, मी आहोंची रिॲक्शन नाही शूट करू शकली. फोन स्विच ऑफ झाला होता आणि खूप टायमानंतर ऑन झाला. तोपर्यंत माझं सगळं जेवण वगैरे आवरलं होतं आणि आहोंच्या जेवणाचा टाईम झाला. आहो ऑफिसमधनं आले आणि बघा लेकीला कसे विचारतात माझ्याबद्दल.
बघा आजचा मेन्यू, मसुराची आमटी आहे, चपाती आहे, काकडी आहे, ताक आहे आणि भात आहे. चला तर आहोंना आपण जेवण देऊया आणि बघूया त्यांना जेवण कसं वाटतं. कशी झाली भाजी? चला भेटूया जेवणानंतर.
Thank you, thank you so much guys. तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आहे. ह्या 8 दिवसामध्येच माझे 100 फॉलोवर पूर्ण झालेले आहेत आणि किती छान वाटतं ना जेव्हा आपले घरचे आपल्याला सपोर्ट करतात, आपली काळजी करतात. आहोंनी माझ्यासाठी छान असं सरप्राईज आणलं. 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणून पेस्ट्रीज आणल्या होत्या. एक छोटंसं सेलिब्रेशन आम्ही घरामध्ये केलं आणि खूप आनंद झाला मला. असाच तुमचा सपोर्ट मला राहू द्या. लवकरच आपण 1000, त्यानंतर 10,000 आणि मग 100K आणि मग 1 मिलियनपर्यंतचा प्रवास आपल्याला करायचा आहे. तुमच्या सपोर्ट आणि साथीशिवाय हे शक्य नाही आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि स्किप न करता व्हिडिओ बघा.
छोटंसं छान असं सेलिब्रेशन केलं आम्ही. सेलिब्रेशन केल्यानंतर आपलं रोजची तेच कामं, डेली नाईट रुटीन. काही लोक स्किन केअर रुटीन करतात, मी मात्र माझं किचन केअर रुटीन करते. किचन केअर रुटीनमध्ये म्हणजे आपलं प्लॅटफॉर्म क्लीन करणं, टाईल्स क्लीन करणं, त्यानंतर गॅस क्लीन करणं प्रॉपर. मला रोज क्लीन करावं लागतं, म्हणजे मी रोज क्लीन करते. मला ते साफसफाई केल्याशिवाय काय चैन पडत नाही आणि मी झोपतही नाही. मग रात्री 12 वाजू दे किंवा 1 वाजू दे. ते सगळं क्लीन झाल्यानंतर मग सगळे भांडे व्यवस्थित स्वच्छ करून मी ठेवते आणि त्यानंतरच पुढे मग सकाळच्या नाश्त्याची तयारी वगैरे असते. काही भिजत घालायचं असेल तर भिजत घालायला किंवा इडली वगैरेचं पीठ असेल ते करायला, मग कसा टाईम पूर्णपणे भेटून जातो. तुम्ही मला नक्की सांगा, तुम्ही नाईट रुटीन काय करता तुमच्या किचनची. हे आहे असं दिसतंय स्वच्छ माझं किचन. आणि तुम्ही कुठून कुठून हा व्हिडिओ बघताय मला नक्की सांगा, कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. लवकरच लवकरच आपल्याला 100K आणि मग 1 मिलियनपर्यंत पोहोचायचं आहे. अजूनही छान छान ब्लॉग मी तुम्हाला देणार आहे. मला माहिती आहे खूपच छोटा ब्लॉग होतो हा, पण काय करू, आज थोडासा फोननी खूप प्रॉब्लेम केला मला, त्यामुळे काही जास्त विशेष असं नाही शूट करता आलं. पण नक्कीच तुम्हाला अजून छान कंटेंट मी देण्याचा प्रयत्न करेल. माझ्या सोसायटीमध्ये माझा खूप छान असा ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा गमती जमती होत आहेत, त्या मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. आणि अजून माझ्या फॅमिलीचं इंट्रोडक्शन पण मी दिलेलं नाही, नक्कीच मी माझ्या फॅमिलीचं इंट्रोडक्शनचा व्लॉगसुद्धा आणणार आहे. त्यासाठी तुम्ही मला छान छान अशा कमेंट केल्या पाहिजेत. तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता मी माझं काम आवरून घेते. सबस्क्राईब करा नितीनची ni3 daily व्लॉगला, लाईक, शेअर आणि कमेंट. Bye bye.